नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 10, 11, 12 जुलै 2024 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीचा जोर तर काही भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा, काही भागात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये अचानक जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही भागात जबरदस्त अतिवृष्टी तर काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय झाले आहे आणि ह्याच वाऱ्याच्या प्रभावामुळे मान्सून मोठ्या प्रमाणात सक्रिय होऊन महाराष्ट्राच्या काही भागात जबरदस्त तर काही भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता देखील काही भागात जोरदार स्वरूपात तर काही भागात मध्यम स्वरूपात 11, 12 आणि 13 जुलै 2024 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा जोर वाढलेला असून केरळ, कर्नाटक, गोवा या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस, कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे आणि केरळच्या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्याही बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेलंगणा, गोवा राज्याचा परिसर, कर्नाटक या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागातही पुढील 3 दिवसात जबरदस्त पावसाचा अंदाज नंदलाल, हैदराबाद, विजयवाडा, जगदलपूर, रामगुंडम या भागात राहील. भुवनेश्वर, कांतमल, राऊरकेला, कोरबा, रायपूर, धनबाद, कोलकाता या भागात ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत अतिवृष्टीसारखा पाऊस राहील आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागात पावसाचा जोर बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात असून मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मात्र विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊ. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. उत्तर भागात गोबरवाही, निपाणी, डोंगरी, तिरोडी, काटंगी, वारासिवनी या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. आमगाव, साखरीटोळा, लांजीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवरीलाही बऱ्याच ठिकाणी मुसळधार स्वरूपात राहील. चिंचोला, डोंगरघर आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चिंचघर, मार्काचा, आमगाव चौकीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. तर भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोली, कोलेगाव, बोंडगाव, संग्रणीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, बार्शी, धर्मापुरी तुफान पावसाचा अंदाज राहील. असोली, कंदारी, मंगरुळी, अकोला, करपसर, घोटी, वनेरा, कामठी इकडे तुफान पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये नागपूर, कामठी, वाघोली, डोरली, कमळेश्वर, हिंगणा, पाचगाव, धामणा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी तसेच बडीगाव, बिचवा आसपासचा परिसर, उमरी, सावरनेर तुफान पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये काटोल, कुडाली, दुतीवाडा, बुरीकोकाटे इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून आर्वी, वडोला, आडगड इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. जामणी, तुळजापूर, देवळी, कोल्हापूर आणि हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे, राळेगाव या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा अतिवृष्टीसारखा राहील. दिगोरी, किमटे, मेंदा, देसिंग, तुलमाल, अरमोरी या भागात राहील. कुरखेडा, कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, मार्कासा, आमघर चौकी, मालवेरा इकडे तुफान पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. अरमोरी, चिरमुरा, नाटी चौक, धनोरा, मुरमगाव, गडचिरोलीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदवाई, राजुळी, मुलसावलीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, घोटलाई जोरदार स्वरूपात राहील. अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागात पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूर, केडगावला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड तसेच भद्रावती, वणी कार्यालय मुसळधार पावसाची शक्यता जबरदस्त राहील. मोहली, कुटवाडा, चरगबकी, चिमूर, ब्रह्मपुरीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. पुढील 3 दिवसामध्ये यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा वणीकायला मुसळधार स्वरूपात राहील. घाटंजी, करंजी, पांढरगावडा, पेंढारी, पठाणबोरी, गोमूत्री, परवा आणि जामोडा या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्नी, धानी, साक्री, चोंडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि लाटकेट, धारवा, नेर, यवतमाळ, जामोडा, राळेगाव, दुर्गपिंपरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे फुलगाव, पुलगाव, बाबुलगाव, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुलगाव, धामणगाव, अरबी, बडोना, लाडगड, तळेगाव, मोझरी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा या बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, नांदगावला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. आसेगाव, अंजनगाव, सोजी, अचलपूर, मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, मोर्शी, दुर्गवाडा, काठी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिखलदरा, चिखलदरा, सालधेरणीला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील.
अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव मंजू, मूर्तिजापूर, दर्यापूर, आळंदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगावलाही मध्यम स्वरूपात राहील. अकोट, हिरवागेट, तेल्हारा मध्यम स्वरूपात राहील. आंदोळणा, पातोडा, मासरागेट, जळगाव जामोद, अलेवाडी, अंबारा इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर बुलढाणा जिल्ह्याकडे खामगाव, दिघी, नांदुर्णा, बाबरगाव, दासरागेट मध्यम स्वरूपात राहील. पिंपरी गवाली, मोटाला इकडे मध्यम स्वरूपात राहील. गिरडा, बुलढाणा, खेलवड, अहमदपूर, खुदनापूर, चिखलीलाई मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, डोंगाव, मेहकर, रिसोड, रिथाड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, साप्तगावलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, करचना, खेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. औंधलाही जोरदार स्वरूपात राहील. नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, मुखेड, भोकर इकडे जोरदार स्वरूपात राहील. हिमायतनगर, तमसा, आडगाव, उमरखेड, टाकणी, किनवटलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. पूर्णा तसेच लगतचा पिसर, पेटुंबरी, खोंडलवाडी, धर्माबादलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेडलाई जोरदार स्वरूपात राहील. लोहा, बुजुर्ग, कंधार, गंगाखेड, पालमलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परभणी, पाथरीला मध्यम स्वरूपात राहील. जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टीलाई जोरदार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर लातूर जिल्ह्याकडे देगलूर, रुद्रलाई मुसळधार स्वरूपात राहील. हणेगाव, जाकाल, अरुंदा तसेच उदगीर, मोरकी, वडमुजूक, जळकोटलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. भाटंजी, किल्लारणी मध्यम स्वरूपात राहील. श्रंतपाल, खिंतोट, औसा, कोंड, भाडा, लातूर, रेणापूर, बोकडा मुसळधार पावसाचा अंदाज हा लातूर जिल्ह्याच्या या भागात राहील. धाराशिवकडे नंदुर्ग, होर्टी, मुरम, उमरगा, तुगाव, उज्जैनम, घोटाला, वडकरी, अलूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. धाराशिव, कामेगाव, बेमली, येडशी तसेच कळंब, मासा, तारकेटबुम, पातुरखर्डा जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, बर्दापूर, राणीसागो, अहमदपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. धारूर जिल्ह्याही जोरदार स्वरूपात राहील आणि वडवणी, माजलगाव, तळेगावलाही जोरदार स्वरूपात राहील. सेलसर, सोनपेठला मध्यम स्वरूपात राहील. बीड, करकंब, गेवराई, उमापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर जालना जिल्ह्याकडे मंगळूरला जोरदार स्वरूपात राहील. रामशीगाव, सोटा, तानवाडी, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, काचोड पाचोड मध्यम स्वरूपात राहील. गुलापांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात अमरापूर, हंसापूर, बालामटाकली मध्यम जोरदार स्वरूपात राहील. भक्तापूर, दहेगावनी, धाकेपाल, पैठणलाही मध्यम स्वरूपात राहील. गंगापूर, लिंबेजळगाव, वैजापूरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सरांसी, पिंपरी, काचोड पाचोड मध्यम स्वरूपात राहील. गुफा, देवगाव, फुलंब्री, विरामगावलाही मध्यम स्वरूपात राहील. कन्नड, हतनूर, पिशोर, चाळीसगाव, सायगव्हाण, मेहुंबे आणि नांदगाव, मनमाड, मालगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पाचोराला मध्यम स्वरूपात राहील पाऊस. जामनेरला मध्यम स्वरूपात राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, रावेर पोलीस स्टेशन, चोपडा, आडगाव, हिरापुरा आणि काडोरे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात बालवाडी, वजेपूर, सत्रसेन, घोडी, जैतपूर, सिंदखेडा, वाडीबिकी, सांगवी, सुले मध्यम हलका पाऊस राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरूट, कुसुंबे, अंजाले मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे धोंडाईचा, खरपाली, शहादा, असोल, शहादा तसेच धनोरा, बोरचाक, सुत्राणे मध्यम हलका पाऊस राहील. नवापूर, विसरवाडी, पानेगाव, टिटाणे, दिवी, दुसाने, साक्री, बॅट, अंमली, कोकसाने, चोरवडलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस नंदुरबार जिल्ह्याकडे राहील. नाशिक जिल्ह्याकडे ताहाराबाद, औटी, सटाणा, निमशोडी, अंजंग, मालेगाव मध्यम स्वरूपात राहील. ओझर, कळवण इकडे मध्यम स्वरूपात राहील. सावधाने, मालेगाव, मालगाव, नांदगाव तसेच वणी, डोडांबे, चांदवड, मनमाडलाही बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. झोपूल, ओझर, नागपूर, निफाड, लासलगाव, पाटोदा, मानसाखरे, देवगाव, मंजूर, निमगाव, जुन्नर इकडे मध्यम हलका पाऊस राहील. आणि पांढुर्ली, सिन्नर, तिरडे, डोबरे, नांदूर, शिंगोटे, समशेरपूर इकडे हलका मध्यम राहील. अकोला, संगमनेरलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. तसे नाशिकच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. लाडाची अडसूल, शेवगा, हिरापाडा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि पालघर जिल्ह्याकडे कासाकुरुड, वाणीगाव, बोईसर, पालघर, वाडा, मन्नूर, कुडणला अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. घाटमाथ्याकडे इगतपुरी, खोडाला आणि गोडमाल, वाडा, खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट, गुंडाव, उंबरपाडा, पेलवी, खडवाली मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. वसई, विरार, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण, ठाणे, निंजाले, बदलापूर इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. मुंबई, नवी मुंबई, पनवेल, उरणलाई अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. नरेल, पेठ, कर्जत, कुसारलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. आणि रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई अतिवृष्टीसारखा पाऊस रायगड जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, आल्याने मध्यम हलका राहील. वाडा मंचरलाई हलका मध्यम राहील. कवठे, पाबल, मलठण, शिरूर, मठ, नार्वे, बोरी तसेच शिक्रापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. चाकण, शिंदे, पुनावले, पुणे, लोणी, काळभोर आणि शिवापूर, सासवड, जेजुरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागात ब्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाजा पश्चिम भागात अळकुटी, नारायणगाव, जुन्नर, ओतूर, टाकळी ढोकेश्वर, पारणे, सुपे, भालवानी मध्यम हलका राहील. आणि गारगाव, मांडवे, बरवंडी, आश्वी, लोणी, संगमनेर, नांदूर, शिंगोटे या भागात हलका मध्यम राहील. कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, खेलवट, जवळकी इकडे मध्यम स्वरूपात राहील. आश्वी, लोणी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, भानासेवासा, राहुरी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. आणि घोडेगाव, माका, भक्तापूर, अमरापूर, भगूर, पातर्डी, अहिल्यानगर आणि कुडगाव या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामखेड, काडा, आष्टी आणि मिरजगाव, जळगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, पडेगाव, राशीन या भागात मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. कडेगाव, दौंडलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटरू, बेगन रोड इकडे मध्यम स्वरूपात राहील. करमाळा, कोंडे सेल्सेस, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. इंदापूर, वांगी, केरळलाई जोरदार स्वरूपात राहील. बेमले, टेंभुर्णी, कुरवाडी, अरणगाव, मोल, अंगार, वडोला, करकंब, बेमले, टेंभुर्णीलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, वेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरोळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडी, पंढरपूर, खर्डी, मौद बुद्रुक, भालवानी, बेलापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. गेडी, चिनके, सांगोळे, दिघाची, म्हसवड, बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज नागज, गोजी, दागलपूर, बेलर्जात मध्यम स्वरूपात राहील. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग तसेच गोकाक, अलकांगी, रायबाग, इडकल, देवणकाठी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, इचलकरंजी, सल्लगा, शिरगोपी, रायबाग इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात अजरा, नेसारी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, निपाणी, मुरगोड, बिद्री, राधानगरी, इस्पुर्ली मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर, जतवेल, किनीकोडाली, अष्टा, इस्लामपूर या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, देवाडी, कोरेगाव, देवरा, मोलदिक्सल या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. बराड, शिंगणापूर, लाठी, फलटण, लोणात, खंडाळा, बोर, शिरवळ, वाई इकडे हलका मध्यम राहील आणि पश्चिमेकडे जोर मात्र जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वसोटा फोर्ट, सागदेव, घोगरे, खेड, दापोली, पाचपणी, कलसीत, मंदनगर, महाबळेश्वर, घोगरे या बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. लोटे, चिपळूण, हेदवी, गुहागर, माखंजनलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे मुलगुण, नेरवा, संगमेश्वर, बेलकर, देवरुख, साखरपा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज किनारपट्टीच्या भागात आणि आसपासच्या भागात देखील राहील. लांजा, रेपटण, राजापूर, वडापेठ, पूर्णागड, विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा अतिवृष्टीचा जोर राहील. राधानगरी, बिद्री, गारगोटी, कडेगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुणकेश्वर, वायगणी, पोईप, कासल, कडेगाव आणि महापण, कुडालही अतिवृष्टीचा जोर राहील. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पारसेम, अलोणा इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. पारसेम, अल्डोणा, बिचेलियम, मपासा, पणजी, वास्कोदगामा, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच लगतचा परिसर बेगो, बाची, राणाकुंडे, खानापूर, निटूर, गोंजी आणि आसपासचा परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.